जालन्यात मटक्याचा धंदा सुरळीत सुरू ठेवण्यासाठी चक्क पोलिसांनी घेतली 25 हजारांची लाच. तालुका जालना पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस कॉन्स्टेबल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. जालन्यात मटक्याचा धंदा सुरळीत सुरू ठेवण्यासाठी 25 हजारांची लाच घेणाऱ्या तालुका जालना पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस कॉन्स्टेबलला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ताब्यात घेतलाय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी यांनी तालुका जालना पोलीस ठाण्यात सापळा रचून ही कारवाई केली आहे. परशुराम पवार आणि लक्ष्मण शिंदे अशी दोन्ही लाचखोर पोलीस कर्मचाऱ्यांची नावं आहेत. तालुका जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका व्यक्तीचा मटक्याचा धंदा सुरू आहे. हा धंदा विना अडथळा सुरू ठेवण्यासाठी तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक परशुराम पवार आणि पोलीस शिपाई लक्ष्मण शिंदे यांनी मटक्यावाल्याकडे 25,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. मात्र लाच देण्याची इच्छा नसल्यानं तक्रारदारानं थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे याबाबत तक्रार दाखल केली आहे. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं सापळा रचून पोलीस उपनिरीक्षक परशुराम पवार आणि पोलीस शिपाई लक्ष्मण शिंदे यांना लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं सदरील दोन्ही लाचखोर पोलीस कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलं असून या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.